नमस्कार, मी एक नवीन टास्क घेऊन आलेलो आहे, टाकाऊतून टिकाऊ. या ठिकाणी मला हवे असलेलं टाकाऊ मी शोधत आहे आणि हे मला या ठिकाणी सापडलेलं आहे. मला जे सापडलेलं आहे त्याची या ठिकाणी स्वच्छता. नमस्कार, या ठिकाणी आपण टाकाऊतून टिकाऊ या घटकावर आधारित शैक्षणिक साहित्य बनवत आहोत. रस्त्यात टाकून दिलेल्या जुन्या स्लीपर त्याचे हे तुकडे आहेत. या ठिकाणी हे छोटे छोटे तुकडे बनवून घेतलेले आहेत. हे तुकडे आता या ठिकाणी आपण घासून सपाट करून घ्यायचे आहे. घासून सपाट करून घेतलेले तुकडे त्यावर जे आपल्याला कोरायचे आहे त्याची ही रचना पेनने तयार करून घेतलेली आहे. स्लीपरच्या तुकड्यावर पेनने अक्षरे लिहून घेऊन ती ब्लेड आणि चाकूच्या मदतीने ही अशी कोरून घेतलेली आहे आणि या पद्धतीने आपल्याला विविध अक्षरे सहजपणे कोरता येतात. यावेळी सुई, टोकदार तार हिचाही वापर करता येतो. त्याचबरोबर असे विविध भौमितिक आकार हेही कोरून घेतलेले आहे.
या अक्षरांना या ठोकळ्यावर आपल्याला आता चिकटवून घ्यायचं आहे. यासाठी फेविकॉलचा वापर आपण करू शकतो. ही आपली टाकाऊ वस्तू, वापरून झालेले स्लीपरचे तुकडे, त्यापासून हे असे कोरून ठसे तयार करून घेतले. हवा तो आकार आपल्याला घेऊन या ठिकाणी अक्षरे, आकृत्या, विविध चिन्हे बनवता येतात. ही आपली मुद्रणकला. मुद्रणकला हा जगातील एक आश्चर्यकारक शोध होता. त्याचेच हे रूप या ठिकाणी आपल्याला कागद आहे. पॅडच्या मदतीने आपण या ठिकाणी ठसे काम करणार आहोत. या ठिकाणी आपल्याला इंक पॅडवर शाई लावून घेतली आणि या ठिकाणी आपण सुंदर अक्षर पाहू शकता. इतक्या झटपट अक्षरे उमटवतात याचं आश्चर्य लहान मुलांना वाटतं. मुलांना विविध मुळाक्षरे, अल्फाबेट्स, अक्षरे, चिन्हे शिकण्यास खूपच उपयुक्त ही एक आकृती आहे. मुलं ज्यावेळी इंक पॅडजवळ उभी असतात त्यावेळी सहज त्यांचा हात या शाईवर जातो. बोटांचे ठसे उमटवण्यात त्यांना गंमत वाटते.
साहजिकच या प्रकारची अक्षरे पाहिल्यानंतर ती उमटवण्याचा मोह त्यांना आवरता येत नाही. त्या ठशांपासून या ठिकाणी एक रचना बनवण्यात आलेली आहे. हा एक अक्षरांचा मनोरा आहे. मुलांची चौकस बुद्धी साहजिकच या मनोऱ्याकडे जाते आणि ती म्हणते, पहिल्या टिक ओळीत आपल्याला एक अक्षर आहे, दुसऱ्या ओळीत दोन अक्षरे आहेत, तिसऱ्या ओळीत तीन अक्षरे आहेत, चौथ्या ओळीत चार अक्षरे आहेत. आता आपण प्रश्न केला, पुढील ओळीत किती अक्षरे येतील? निश्चितच मुले पाच हे उत्तर देतील. त्यांना पाच वेळा ठसे उमटवण्याची संधी आपण या ठिकाणी द्यायची आहे. या ठशांकडे पहा, एक विशिष्ट आकृती बंध पहिल्या ओळीत तयार झालेला आहे. A A B B C C D D. दुसऱ्या ओळीत एक प्रश्नचिन्ह दिसत आहे. ह्या आकृतीबंधाची रचना पाहून, निरीक्षण करून प्रश्नचि प्रश्नचिन्हाच्या जागी येणारे चिन्ह कोणते आणि ते उमटव असे आपण मुलांना सांगू शकतो. तिसऱ्या ओळीतील आकृतीबंध, शेवटच्या ओळीतील आकृतीबंध. मुलांच्या चौकस बुद्धीला चालना देणारे हे एक अत्यंत महत्त्वाचे साहित्य अगदी टाकाऊ वस्तूतून आपण बनवलेलं आहे. हा एक आकृतीबंध पहा. या ठिकाणी आरंभी प्रश्नचिन्ह आहे आणि दुसऱ्या आकृतीबंधाच्या रचनेत शेवटी प्रश्नचिन्ह आहे. मुलांच्या चौकस बुद्धीला प्रेरणा देणारे हे ठसे, ठसा शोधून काढणे आणि तो उमटवणे आणि आकृतीबंध पूर्ण करणे, यामध्ये मिळणारा आनंद काही औरच आहे. गणेश चतुर्थीच्या आनंदाच्या सुट्टीत मी हे एक टास्क स्वीकारलेलं होतं, टाकाऊतून टिकाऊ. आणि या ठिकाणी गंमत म्हणून ओंकाराचं रूप अक्षर हा ठसा बनवला आणि त्याची विशिष्ट रचना या ठिकाणी केलेली आहे.
ओम अक्षराने ओम अक्षर तयार झालं. असा हा ठसा. साक्षात गणेशाचे दर्शन.